परळी नगर परिषद निवडणुकीत मुंडे भावंडांनी केली विजयाची सुरुवात, महायुतीच्या दोन महिला नगरसेवक बिनविरोध. परळी वैद्यनाथ नगर परिषद निवडणुकीत आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि याच दिवशी दोन उमेदवार बिनविरोध विजयी झाल्याने मुंडे बहीण भावांचा परा प्रभाव पुन्हा एकदा दिसून येतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रेश्मा केशव बळवंत प्रभाग क्रमांक तेरा ब, तर शिवसेना शिंदे गटाच्या जयश्री मुंडे गित्ते प्रभाग क्रमांक अकरा अ या दोन्ही उमेदवार निवडणुकीपूर्वीच नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. राज्यात खूप चर्चेत असलेल्या परळी नगर परिषद निवडणुकीत माजी मंत्री धनंजय मुंडे आणि पन मंत्री पंकजा मुंडे हे महायुतीच्या चौकटीत एकत्र लढत असल्याने स्थानिक राजकारणाला वेगळं वळण मिळालेलं आहे. धनंजय मुंडे यांनी केलेले सोशल इंजिनिअरिंग, पंकजा मुंडेंची साथ आणि शिवसेनेची जोड या तीनही गोष्टींमुळे महायुती इफेक्ट निर्णायक ठरण्याची दाट शक्यता आहे असं बोललं जात आहे. राज्यात जरी काही ठिकाणी महायुतीच्या गणितात विसंगती दिसत असली तरी परळीत मात्र मुंडे बहीण भावाच्या पुढाकारामुळे महायुती एकत्रितपणे निवडणूक लढवते आहे. महत्त्वाचे म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सौ पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी या उमेदवार असतील, तर राष्ट्रवादी काँग्रेस तेवीस जागांवर, भाजप आठ जागांवर, शिवसेना दोन, आर पी I Athawale गट दोन जागांवर लढणार आहे. दरम्यान सुरुवातीला दोन जागांवरील बिनविरोध विजयामुळे मुंडेंचा गड पुन्हा मजबूत होणार असल्याचे संकेत राजकीय वर्तुळातून मिळत आहेत. Bureau report, S B N Marathi, Beed.